भवाळी येथील आळमायवाडी आदिवासी वस्ती समस्यांची गंभीर दखल घेण्याची गरज. चाळीसगाव दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चाळीसगाव तालुक्यातील भवाळी गावाजवळील आळमायवाडी ही आदिवासी वस्ती अनेक मूलभूत समस्यांनी ग्रासलेली असून येथील रहिवाशांचे जीवनमान अत्यंत दयनीय झाले आहे. महिलांसाठी शौचालयांची कमतरता, गटारी आणि रस्त्यांची दुर्दशा, मुलांसाठी शिक्षणाचा अभाव तसेच घरकुल आणि आधार कार्डासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव यांसारख्या गंभीर समस्यांमुळे या वस्तीतील नागरिकांना रोजच्या जगण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. महिलांसाठी शौचालयांची कमतरता. आळमायवाडीतील महिलांना उघड्यावर शौचास जावे लागते, कारण येथे शौचालयांची सोय नाही. या समस्येमुळे महिलांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे, तसेच त्यांची सुरक्षितता आणि सन्मानही धोक्यात आला आहे. शासनाच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शौचालय बांधली जात असतानाही ही वस्ती त्यापासून वंचित राहिली आहे. गटारी आणि रस्त्यांची दुर्दशा. वस्तीतील रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट असून अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. पावसाळ्यात तर या रस्त्यांवरून चालणेही कठीण होते. गटारींची योग्य व्यवस्था नसल्यामुळे सांडपाणी रस्त्यावर जमा होते, ज्यामुळे दुर्गंधी आणि रोगराईचा धोका वाढला आहे. मुलांसाठी शिक्षणाचा अभाव. आळमायवाडीतील मुलांसाठी शिक्षणाची पुरेशी सोय नाही. येथे अंगणवाडी किंवा प्राथमिक शाळा नसल्यामुळे लहान मुलांना शिक्षणासाठी लांबच्या गावात जावे लागते. काही कुटुंबे आपल्या मुलांना शिक्षणासाठी बाहेर पाठवू शकत नाहीत, ज्यामुळे त्यांच्या शिक्षणाचे मोठे नुकसान होत आहे. घरकुल आणि आधार कार्डासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव. या वस्तीतील अनेक कुटुंबांकडे अजूनही पक्की घरे नाहीत. शासनाच्या विविध घरकुल योजना असूनही या योजनांचा लाभ या रहिवाशांपर्यंत पोहोचलेला नाही. तसेच अनेक नागरिकांकडे आधार कार्ड नसल्यामुळे त्यांना सरकारी योजनांचा लाभ घेता येत नाही. या गंभीर समस्यांकडे संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे. या वस्तीतील नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवून त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा, अशी मागणी येथील रहिवासी करत आहेत.
चाळीसगाव तालुक्यातील भवई गावात अ, आयमायवाडी येथे आद आदिवासी वस्तीत आलेलो आहे आपण. या ठिकाणी महिलांच्या समस्या जाणून घेऊया. अ, काय समस्या आहेत ताई तुमच्या?
आम्हाला गावाला संडाशी पण नाही आहे, रोड पण नाही चांगला आणि गटर पण राहता गलीमध्ये.
हं. हं.
ओ, इकडे देखे.
हां, बोला अजून.
घरकुल नाही, कुपन नाही, कैकला कैकला आधार कार्ड पण नाही.
हं. बरं बरं अजून काय समस्या आहे तुमच्या? हं.
लहान मुलं आजारी पण पडताय, आम्हाला खूप त्रास आहे. आमच्याकडे पण बघा.
घरकुल मंजूर झाले तुमच्या आले?
नाही.
बरं, सर्वेसाठी कोणी आलं होतं का घरकुलच्या?
नाही, कोणी नाही आलं सर्व.
घरकुल सर्वेसाठी कोणीच आलं नाही.
नाही.
बरं, अजून काही समस्या आहे का तुमच्या आल्या? काही समस्या आहे का ताई?
जोरात बोला, जोरात बोला.
लहान मुलं आजारी पडता.
हां.
लहान मुलं.
बरं, तुमच्या इथे लाईट लाईट नाही का?
लाईट आहे पण मग
संडास बाथरूम नाही, काही नाही आहे, सोय नाही, दवाखाना नाही अजून.
बरं, इथे गावात दवाखाना नाही का? सरकारी दवाखाना नाही का?
सरकारी दवाखाना अजून चालू करेल नाही.
एसट्या येतीच नाही, काही नाही. पोलीस शाळेमध्ये जावं ते अडचणी आहे.
बरं, इथं अंगणवाडी नाही का?
अंगणवाडी पण मग दुसरी तिसरी लोक नाही, पाचवी सहावीपासून शाळे नाही ना मग.
बरं, अजून काय समस्या आहे तुमच्या?
मोरे काहीच नाही, पाचवी सहावीपासून शाळे नाही, एसटी येतेच नाही. आटे कसावर जावा ना पोरी सोरीच नाही मग.
बरं, घरकुल मंजूर झालं तुमचं?
नाही.
झालं आहे का तुमचं? तुमचं झालं आहे का?
नाही झालं.
नाही. बरं, तुमचं सर्वे करायला आले ग्रामसेवक, सरपंच?
कोणी झालं नाही. सरपंच दारावर नाही, ग्रामसेवक दारावर नाही. बट असा जे त्याच्या रे गाव
कोण आहे सरपंच?
बेलदार आहे. दिले बी निवडे देत ना.
ग्रामसेवक कोण आहे? ग्रामसेवक कधी बघितलं का तुम्ही?
तो बाबासाहेब आहे, तो का चला ते बाबासाहेब.
तलाठी? तलाठी, ग्रामसेवक तुमच्याकडे इथे सर्वे करायला आले कधी?
नाही.
कधीच आले नाही.
अरे ते कोणाचं घेते, कोणाचं घेते बी नाही, वरून नको बोलतात ते.
काय बोलता तुम्हाला?
पाटील वाडांचं चालतं म्हणजे बिलांचं काही नाही.
आता मोठ्या पोरांना तो धीरे आलता तो बी नावले ना असं. सतरा वर्ष ना पोरं बी घेत तरी मतदान नावले ना, लग्न बी घेत पोरं.
काय झालं?
काही नाही चालत इथं.
म्हणजे बिल जी वस्ती आहे तुमची, आदिवासी वस्ती तुमची वंचित आहे?
हा, वर्जित आहे.
वंचित.
हा.
मतदान मग सुकट नाव ना पोरस ना लग्न यावं घेत, दोन दोन पोरी होई घेत पोरीस ना तरी नाव ना.
पोरच ना आता जाऊ दे, पण आता ना सुद्धा येईना ना मग.